नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मलकापूर ते येळवण जुगाई रस्त्यावर भीषण अपघात. भरधाव फॉर्च्युनर गाडीची धडक बसल्यानं पादचारी लाकूडतोड मजुराचा मृत्यू, तर दोघेजण गंभीर जखमी. 31 डिसेंबर रोजी शहरासह जिल्ह्यात असणार कडक पोलीस बंदोबस्त. हुल्लडबाजी आणि ड्रंक अँड ड्राईव्हवर पोलिसांची नजर. काळम्मावाडी धरणाची गळती काढण्याचं काम तातडीनं सुरू करा, सिंचनावर परिणाम होऊ देऊ नका. गळतीची पाहणी करून खासदार शाहू छत्रपती यांनी दिले जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश. नव्या वर्षामध्ये ढगाळ हवामान जाऊन थंडीचा जोर वाढणार. भाजीपाल्यांसह रब्बी पिकाला थंडी पोषक ठरण्याचा अंदाज. आणि PM Surya Ghar योजनेचा महाराष्ट्रातील 1,26,000 जणांनी घेतला लाभ. देशात गुजरातनंतर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. विजेचे दर वाढत असताना सौर ऊर्जेतून वीज निर्मिती करणं फायदेशीर.